च्या प्रोग्राममध्ये सर्व लोकांना इन्व्हॉल्व केलेलं आहे, सर्व लोकांना इन्व्हॉल्व केलेलं आहे. त्याच्यात तुम्ही पण गेला असता त्याच्यात तर काही कार्यक्रमात गेला असता तर काहीच नव्हतं, पण तुम्ही अपोज करायला गेला आणि विनापरवाना गेला एवढंच आहे, बाकी काय नाही.
नाही नाही, गुन्हे दाखल झाले ना साहेब, आम्हाला त्याच्याबद्दल काही नाही. आणि आम्ही काय ते म्हणायला आलो की आमचे गुन्हे मागे घ्या का काय घ्या, पण कारवाई एकतर्फी होता कामा नये एवढं आम्ही सांगायला आलो.
तुम्ही एका ग्रुपवरती गुन्हे दाखल केले, दुसऱ्या ग्रुपवर का नाही टाकले त्याचं फक्त उत्तर द्या.
उलट आमचे
पक्षाच्या नावाने घोषणा दिल्या त्यांनी.
ज्यांच्या
चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रूट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
नुकताच लोणावळा शहरात केंद्र सरकारचा विकसित भारत संकल्प यात्रा हा कार्यक्रम रेल्वे इन्स्टिट्यूट या ठिकाणी सुरू होता. यावेळी अचानक महाविकास आघाडीमधील काँग्रेस, शिवसेना, उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांचे स्थानिक नेते, कार्यकर्ते यांनी काळे झेंडे दाखवत जोरदार घोषणाबाजी केली. योजनांची माहिती देणाऱ्या स्क्रीनवर मोदी सरकारच्या हमी असे वाक्य लिहिलेले आहे. त्याऐवजी केंद्र सरकार किंवा भारत सरकारची हमी असा उल्लेख असावा या मागणीकरता आंदोलकांकडून घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या भाजप कार्यकर्त्यांनी समाजातील दुर्बल घटकांसाठी, महिलांसाठी, नागरिकांच्या लाभासाठी सुरू असलेल्या शासकीय कामात अडथळा आणणाऱ्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा अशी मागणी लावून धरली होती. या प्रकरणी लोणावळा पोलिसांनी महाविकास आघाडीच्या काँग्रेस शहराचे अध्यक्ष प्रमोद गायकवाड, प्रदेश सचिव निखिल कवीश्वर, शिवसेना उद्धव बाळा ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख बाळासाहेब फाटक, महिला आघाडी समन्वयक शादान चौधरी, काँग्रेसचे नासिर शेख व इतर 10 ते 12 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केला.
दिलेला आहे की कॉर्पोरेशन असा असा कार्यक्रम आहे, त्या बाजूने जर तुम्ही गेला असता तर तुमचा विषय नव्हता. नगरपालिकेनं पत्र दिलेले आपणाला, त्या कार्यक्रमाच्या बाजूने गेला असता तुम्ही विरोध ऐकून घ्या ना, विरोधात तुम्ही मोर्चा काढून जे तिथं जमाव जमवला ना तो चुकीचा होता. चुकीचा म्हणजे विनापरवाना होता.
चुकीचं म्हणणार नाही, चुकीचं काय कुणाला स्वातंत्र्यात आहे, परंतु तुम्ही जर पत्र दिलं किंवा फोन जरी केला असताना आमचे पोलीस तिथं आले असते.
जशी घोषणाबाजी आम्ही केली तशी घोषणा भाजप कार्यकर्त्यांनी सुद्धा केली, तेव्हा त्यांच्यावरही गुन्हे दाखल करा अशी मागणी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी लोणावळा पोलिसांना केली.
तुम्ही एका ग्रुपवरती गुन्हे दाखल केले, दुसऱ्या ग्रुपवर का नाही टाकले त्याचं फक्त उत्तर द्या.
तेच सांगतोय, तेच सांगतोय.
आम्ही मागणी करायला आलोय तुमच्याकडे की पोलीस प्रशासनानं लोकशाही पद्धतीनं जसं पोलीस प्रशासनाला अधिकार दिलाय त्या पद्धतीनं कारवाई करावी इथून पुढं आमच्यावर अजून
की बाबा यांनी सांगितलंय म्हणून त्याच्यावर एखादा काही तर खोटा गुन्हा दाखल केला आणि ते जर दाखल झाला असेल तर त्याच्यात तपास होतो. क्लिअर सांगतो, त्याच्यात तपास होतो, त्याच्यात कुठलाही त्याला म्हणजे त्रास होत नाही. असं नाही की बाबा तुम्ही एखाद्याला म्हणजे कुठला तर पक्ष आहे आणि त्याच्या विरोधात कायदा हा सगळ्या पक्षांना सेम आहे.
यावेळी लोणावळा शहर पोलीस स्टेशनमध्ये काँग्रेसचे अध्यक्ष प्रमोद गायकवाड, प्रदेश सचिव निखिल कविश्वर, शिवसेनेचे शहर प्रमुख बाळासाहेब फाटक, पुणे जिल्हा संघटक शादान चौधरी, माजी नगराध्यक्षा उषा चौधरी, राजीव गवळी, माजी नगरसेविका संध्या खंडेलवाल, माजी शिष्टमंडळ सभापती जितूभाई कल्याणजी, वसंत भांगरे, पुष्पा बोक्से, राष्ट्रवादी पवार गटाचे विनोद होगले, संतोष कचरे, काँग्रेसचे नासिर शेख आदींसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की मागच्या 2 दिवसापूर्वी जी भारत संकल्प यात्रा, विकसित भारत संकल्प यात्रा म्हणून जी आली होती, त्याच्या रथावरती भारत सरकार लिहिण्याच्या ऐवजी मोदी सरकार लिहिलं होतं आणि शासनाच्या पैशातून भारतीय जनता पक्षाची आणि मोदी सरकारची छबी ही टिकवण्यासंदर्भामध्ये काम चाललं होतं आणि अशी सगळी भावना आमच्या मनामध्ये होती, म्हणून आम्ही तिथे जाऊन निषेध नोंदवला होता. अधिकृतरित्या आम्ही मुख्याधिकाऱ्यांना पत्रही दिलं होतं. कार्यक्रम बंद पाडायची भूमिका आमची नव्हती. आम्ही तिथं पत्र देत होतो की मोदी सरकारच्या ऐवजी तिथं भारत सरकार किंवा केंद्र सरकार लिहिण्यात यावं, अशा पद्धतीची भूमिका आम्ही स्वीकारली होती. परंतु लोणावळा शहराचं दुर्दैव आहे की पहिल्यांदाच लोकशाही मार्गानं आम्ही आंदोलन केलं आणि निषेध नोंदवला. आत्तापर्यंत कधी घडलं नाही अशा पद्धतीनं लोणावळा शहरामध्ये आजकाल पोलीस प्रशासनाच्या मार्फत पहिल्यांदाच राजकीय क्षेत्राशी निगडीत असलेल्या लोकांवरती, त्या आंदोलनामधल्या प्रमुख लोकांवरती काही गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्याची माहिती आम्हाला पोलीस स्टेशनमधून मिळाली. त्यांनी आम्हाला भेटायला बोलवलं होतं. आज आम्ही तिथे गेलो, पोलीस प्रशासनाला भेटलो, पोलीस निरीक्षक साहेबांना भेटलो. त्यांना आमचं म्हणणं सांगितलं की याच्या पुढेही काही गुन्हे असतील तर आमच्यावर असे दाखल करा, पण आम्ही कुठल्याही पद्धतीनं जिथं जो दुसरा मॉब होता किंवा ज्या आमच्या माता भगिनी किंवा अजून कोण तिथं असतील दुसऱ्या पक्षाच्या, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा अशा पद्धतीची मागणी आम्ही केलेली नाही. कारण जे सेक्शन आमच्यावर लागले त्याची माहिती आम्ही घेतली तर दोन्हीकडं मॉब म्हणजे सगळे जमाव बनवणे अशा पद्धतीचं सेक्शन लावलेले आहेत. तर दुसरीकडेही तीच जमाव जमलेला होता, पण आम्ही काही तशी मागणी करणार नाही, कारण
भारत सरकार असं नाव किंवा केंद्र सरकार असं नाव त्या रथावर लिहावा म्हणून आम्ही शिवसाहेबांना निवेदन देण्यासाठी गेलो होतो आणि त्या ठिकाणी मोदी सरकार असा त्या नावाचा उल्लेख झाला होता. काम करत आहोत असं वातावरण अशा ह्याच्यामुळं आम्ही साहेबांना सांगितलं की यापुढं असं होता कामा नाही, तर असं जर घटना घडल्या तर नक्कीच लोणावळा शहराचं वातावरण खराब होणार. आणि मी पुन्हा
त्या ठिकाणी ज्या पद्धतीचं वातावरण झालं, आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी निवेदन द्यायला गेलो, परंतु भारतीय जनता पक्षाच्या काही लोकांनी तिथे येऊन त्या पद्धतीने ज्या आमच्या काँग्रेस पक्षाच्या विरुद्ध आणि शिवसेनेच्या विरुद्ध, महाविकास आघाडीच्या विरुद्ध घोषणा दिल्या आणि त्या घोषणा झाल्या त्यानंतर आम्ही शांततेत आमचं पत्र देऊन आम्ही त्यातून निघालो. परंतु दुसऱ्या दिवशी आम्हाला कळालं की आमच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि जर मान्य पोलीस इन्स्पेक्टर साहेबांनी गुन्हे दाखल केलेत त्याला आमचा विरोध नाही आहे. विरोध का नाही का त्यांना त्यांची नियमानुसार त्यांना त्यांचं नियमानुसार काम करायचं असतं, परंतु त्या ठिकाणी जर दोन गट होते, भारतीय जनता पक्षाचा गट देखील जर तिथे घोषणा देत होता तर एकतर्फी आपण जे गुन्हे दाखल केले ते चुकीच्या पद्धतीने केले. त्यासाठी आम्ही या ठिकाणी एक प्रकारचा निषेधच करायला या ठिकाणी पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. साहेबांनी जे केलेलं आहे, साहेबांनी व्हिडिओज हे सगळ्या गोष्टी तिथं आल्या, तर तुम्ही एकतर्फी पाहणी करून तुम्ही ते निर्णय घ्यायला नव्हता पाहिजे. म्हणून आम्ही या ठिकाणी सगळे महाविकास आघाडीचे सर्व आमचे घटक पक्षातील सर्व अध्यक्ष, सर्व महिला भगिनी सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आम्ही गुन्हा दाखल करायला कोणी लावला हेही देखील माहीत पडलं, कारण त्या दिवशी 8:30 वाजता काही लोक इथे येऊन बसली होती आणि त्यांनी इथे येऊन त्या साहेबांना प्रेशर करून त्या गोष्टी करायला लावल्यात. परंतु माझं म्हणणं एकच आहे का साहेबांनी हे निश्चितपणे करायला नव्हतं पाहिजे, त्यांनी ॲक्च्युअल तिथं पाहणी करायला पाहिजे होती. त्यांचा एक कॉन्स्टेबल देखील त्या ठिकाणी व्हिडिओ करत होता, पण त्यांनी काढायला व्हिडिओमध्ये असं काही दिसलं नाही का त्यांना का भारतीय जनता पक्षाची लोकं काँग्रेसच्या आणि शिवसेनेच्या नावाने घोषणा देत, विरोधात घोषणा देत होते. तर आपण ज्या ज्या पद्धतीचं या ठिकाणी केलेलं आहे त्याचा आम्ही या जाहीरपणे निषेध करतो.